हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे महाराष्ट्र कृषी दिन व जागतिक डॉक्टर्स डेच्या निमित्तानं कुंभोज येथील the great Maratha तरुण मंडळ, भैरवनाथ भक्त मंडळ व समस्त मिसाळ समाजाच्या संयुक्त विद्यमानं रविवारी सकाळी हिंदू स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण व हिंदू स्मशानभूमी परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये परिसरातील पालापाचोळा, काटेरी झाडेझुडपे, कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या, दारूच्या बाटल्या एकत्र करत परिसर चकाचक करत परिसरात देशी वृक्षांचं रोपण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, वारणा शेती सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मिसाळ, काकासो मिसाळ, तानाजी मिसाळ, बाळू मिसाळ, पांडुरंग मिसाळ, सावकर मिसाळ, दादासो मिसाळ, सुरेश भगत, हनुमंत मिसाळ, शामराव मिसाळ, गणेश मिसाळ आदी उपस्थित होते. योगेश मिसाळ यांनी आभार मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.